नमस्कार मंडळी, भारतीय लष्कर पाकिस्तानची कातडी सोलत असताना पाकिस्तानची भारतातली बी टीम आता सक्रिय झालेली आहे. पाकिस्तान त्यांच्या लष्करी बळावर भारताला नामहरण करू शकत नाही हे या बी टीमला माहिती आहे आणि त्यामुळे भारतात राहून पाकिस्तानबद्दल सहानुभूती निर्माण करण्याचं काम आणि पाकिस्तानबद्दल एक आधार दाखवण्याचं काम ही बी टीम करते. तसाच प्रसंग आज पुण्यामध्ये घडलेला आहे. पुण्यामध्ये पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ दोन तरुणी पत्रकं वाटत होते आणि त्याचबरोबर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देत होते. पुण्यातल्या कर्वेनगर परिसरात ही घटना घडली आणि त्यानंतर राष्ट्रप्रेमी तरुणांनी या तरुणींना चोप दिला. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की या तरुणींना वाचवण्यासाठी दोन बायका पुढे आल्या. मुळात या तरुणी आणि या बायका या मुस्लिम नाहीयेत असं समजतंय. मला बातमी कन्फर्म नाहीये, पण त्या मुस्लिम नाहीयेत. अर्थात मग हे कोण असू शकतात? तर असं काम शहरी नक्षलवादी मात्र करू शकतात आणि त्यांच्याकडून हे काम सुरू झालंय का? आणि त्यामुळे मित्रांनो, मी आता जे काय सांगतोय त्याचा संशय बळावलेला. शहरी नक्षलवादी आणि जिहादी मुस्लिम यांनी हात मिळवणी केलेली आहे असा माझा अंदाज आहे आणि त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. त्यातही या दोन्ही मंडळींचं लक्ष हे पुणे आहे, कारण पुणे हे महाराष्ट्रातले सांस्कृतिक शहर आहे. पुण्यात मोठ्या प्रमाणात इतर राज्यातून तरुण शिकायला येतात. त्यांना हाताशी धरून पुण्यामध्ये असंतोष निर्माण करायचा, पुण्यामध्ये गडबड करायची, असा हा सगळा प्लान आहे का? मागच्या काही महिन्यात घडलेल्या घटना या त्याकडे दिशानिर्देश करतायत मित्रांनो. पहिली घटना जर तुम्ही बघितली असेल तर ती म्हणजे पुण्यातल्या सारसबागेमध्ये ईद नंतर, ईदच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात मुस्लिम आले होते. तिथे त्यांनी नॉनव्हेज खाल्लं, त्या तळ्यामध्ये ते नॉनव्हेज टाकण्यात आलं. सारसबागेमध्ये त्याच्या अगोदरही मुस्लिम येत होते, तिथे येऊन नमाज वगैरे पडला जात होता. पण ईदच्या दुसऱ्या दिवशी जी घटना घडली ती याची हाईट होती.
मोठ्या प्रमाणात मुस्लिम आले होते. आता या मुस्लिमांना भडकवल्याशिवाय ते सारसबागेत येऊ शकत नाहीत, कारण जिथे हिंदूंचं स्थळ आहे तिथे या मुस्लिमांना ते स्थळ निषिद्ध असतं. मग तिथे हे मुस्लिम आले कसे? भले सारसबाग ही पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत येते, पण त्याच सारसबाग बागेत गणपतीचं मंदिर आहे आणि हिंदू देवदेवतांच्या मंदिराच्या परिसरात जाणं हे इस्लामसाठी निषिद्ध आहे. तरीही हे मंडळी तिथे येतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की यांना कोणीतरी भडकवलेलं. त्यानंतर मी एक फोटो बघितला, पुण्यातल्या कुठल्या तरी सार्वजनिक बागेत दोन मुस्लिम महिला बुरखाधारी या नमाज पढत होत्या. आता अशा सार्वजनिक ठिकाणी या मुस्लिम महिलांना नमाज पढायला कोणी सांगितलं? एकतर मुस्लिम महिला असं जाहीर प्रदर्शन करत नाहीत, पण तिथे त्या आल्या आणि त्यांनी नमाज पढला. मध्यंतरी पुण्याच्या कोथरूडमध्ये एक बाई त्या इमारतीत घुसली, ती पण मुस्लिम महिला होती आणि तिथे तिने गोंधळ घातला, जागा हस्तगत करून बसली. ही एक घटना. ही या सगळ्या घटना होत असताना एक घटना जी अतिशय महत्वाची आहे ती म्हणजे शहरी नक्षलवादी प्रशांत कांबळे याला नक्षलवाद विरोधी पथकाने अटक केली, ATSने अटक केली. हा प्रशांत कांबळे जवळजवळ 15 वर्ष पोलिसांपासून पळत होता आणि त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून जी माहिती मिळाली त्यात पुण्यात आलेल्या येणाऱ्या इतर राज्यातून येणाऱ्या तरुणांना हाताशी धरून पुण्यात अराजकता माजवायची अशी माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यासाठी मुस्लिम हे या शहरी नक्षलवाद्यांचं जवळचं टार्गेट आहे. त्यांना हाताशी धरून हे करण्याचा प्रयत्न पुण्यात सातत्याने होतोय. आजही ज्या दोन तरुणी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देत होत्या त्यांच्या सोबत दोन बायका होत्या, पण त्या लांब राहिल्या होत्या, त्या त्यांच्या संरक्षणासाठी होत्या. म्हणजे ही गोष्ट देखील प्री प्लान होती, प्री प्लान होती मित्रांनो. अशा प्रकारे पुणे हे या शहरी नक्षलवाद्यांचं आणि जिहादी प्रवृत्तीच्या मुस्लिमांचं एक नवीन लक्ष झालेलं आहे.
कोंढवा परिसर तर मिनी पाकिस्तान म्हणून मानला जातो, तिथे या लोकांचीच सद्दी चालते. जसं आमदार महेशदादा लांडगे यांनी चिखली येथे या मुस्लिमांची सगळी दादागिरी मोडून काढली, त्यांची अनधिकृत बांधकामं तोडायला लावली, तशीच कारवाई कोंढव्यातही होणं गरजेचं आहे. आणि तरच या जिहादी प्रवृत्तीच्या मुस्लिमांना चाप बसेल, नाहीतर पुण्यात त्यांच्या कारवाया दिवसेंदिवस वाढणार आहेत. कारण या मंडळींनी पुणे हे लक्ष्य केलेलं आहे. प्रशांत कांबळे याची अटक हे त्याकडे दिशानिर्देश करतंय मित्रांनो, त्याकडे दिशानिर्देश करतंय. याच प्रशांत कांबळेने अनेक तरुणांना फूस लावण्याची शक्यता आहे आणि ते सगळं पुण्यात होतंय, ही गंभीर घटना आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.